प्रथम तर सर्व पत्रकार बांधवांना नूतन वर्षाच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो. तदनंतर या मंचावरती उपस्थित टेंभुर्णी शहराचे नूतन अध्यक्ष पत्रकार संघाचे अमरसिंह शेंडे, टेंभुर्णी शहर ग्रामीणचे अध्यक्ष आमचे मित्र गुरुवर्य हरिश्चंद्र जे गाडेकर सर आणि या मंचावर उपस्थित असलेले उपाध्यक्षपदी ज्यांची निवड झाली असे म्हणजे आमचे आता पद एवढी चुकतील माझ्याकडनं सांगता, म्हणजे उपाध्यक्ष धनंजय मोरे साहेब, सचिवपदी निवड झालेले आमचे सतीशजी काळे साहेब, खजिनदारपदी निवड झालेले आमचे सचिनजी होदाडे साहेब, टेंभुर्णी शहर सचिवपदी ज्यांची निवड झाली असे भोसले साहेब आणि आणि गणेश पोळ साहेब आणि सज्जन शिंदे उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मी आमच्या वडार महाराष्ट्राचा या संघटनेच्या वतीने सर्वांचं अभिनंदन करतो व या ठिकाणी अमोल धोत्रे मित्र परिवाराच्या वतीनं हा जो मानसन्मान आयोजित केलेला आहे त्या सर्व आयोजकांचंही मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. आज या ठिकाणी लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ज्यांना ओळखलं जातं तो स्तंभ म्हणजे पत्रकारिता. या पत्रकारितेच्या माध्यमातून दुर्बल घटकांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी हे पत्रकार बांधव आपल्या लेखणीच्या माध्यमातून करत असतात. या लेखणीच्या माध्यमातून त्यांच्या हातून एक समाजाला उंचाईपर्यंत नेण्याचं काम यांच्या सर्व पत्रकार बांधवाच्या हातून व्हावं असं ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. रुद्रा फिटनेसचे सर्वस्वा आमचे मित्र रोहित डावरे सर यांचाही सन्मान या ठिकाणी करण्यात येत आहे. या आता राजकारण हलवतो की.
घ्या की. हा, असं करून द्या.
भैयासाहेब.
सचिन बा.
सर यांचा सन्मान सोहळा शहर व ग्रामीण पत्रकार संघाचे अध्यक्ष अमर शेंडे साहेब आणि हरिश्चंद्र गाडेकर सर यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे.
अथर्व, समोर दाखव. समोर समोर ये.